ओ वैनी मी काय सांगतो ते ऐका जरा बरं का.
बोला की. हं, सांगा सांगा.
हजारो लाखो वर्षाचा इतिहास साक्षी आहे.
काय?
हजारो लाखो वर्षाचा इतिहास साक्षी आहे.
हं.
तुम्ही आमच्या वहिनी म्हणून मी सांगालो तुम्हाला बरं का, खरंच पुरुष लय साधे असतात बरं का.
बर, मग मी काय करू?
मग ते सांगायला तुम्हाला, पुरुष खूप साधे असतात.
हं. ती कशावर ना तुम्ही सिद्ध करून दाखवा मला.
आणि मी सिद्ध करून दिलं तर, किंवा दावलं तुम्हाला सिद्ध करून तर?
बरं, तुम्ही दाखवा तर मग काय असेल ते बघू आपण पुन्हा.
मग मला 1 किलो जिलेबी द्यावं लागेल आधी सांगतो.
देते, जाऊ दे, सांगा काय.
मला सांगा, लय लांबचं उदाहरण आहे, आपला दादा बरोबर का, मग तुमचं पतिदेव बरोबर का, ती तिळगुळ कुठल्या दिवशी देते ती?
दसऱ्या दिवशी.
हा, दसऱ्या दिवशी नसते ती, पर ती जाऊ द्या, कधी पण देऊ द्या. मला काय म्हणायचं, पुरुष एवढं साधं असतात बरं का. हं? आपल्या बायकोला देखील तिळगुळ देतात.
मग त्यात काय नाही बोलाय.
मग बघा किती साधेपण आहे. दररोज नागिनी आणि फुसफुस फुस करणाऱ्या बायकोला देखील तिळगुळ देतात.
ते आम्ही समजणार. तिळगुळ देऊन गोडच करते तोंड, मला माहिती आहे.
हा, मग विचार करा किती साधं असतात पुरुष.
होय अहो, खरंय तुमचं.